गरम होतंय लय, गरम होतंय.
पूर्ण होतं.
हम्म.
पॅन्ट खराब झाली.
जा ना, तुम्हाला झोपायचं का? बिचारीने चांगली साडी घातली आज.
आणलं बरं झालं, बरं झालं आणलं बरं.
हा, ऐ लाईटीचं बूट किती छान आहे.
पॅन्ट आणलं बरं झालं. जास्त पोरांना
मोठ्याचं पण भेटतंय, भेटतंय मोठ्यांचं पण.
भेटतं पण महाग महाग भेटतं.
मला घ्यायचा का?
हं?
हाय सर्वांना. गायने पराक्रम केला.
आणि किती पोर करावं येणार एवढी बारीक आहे गाव.
हा
गाव बारीक आहे. बरं वाटतंय का
हा,
बाहेर जरा बरं वाटतं.
काय होतंय?
बाहेर जरा बरं वाटतं.
हा, त्यांनी आज चार काढले, चार आज काढले.
हां. हां.
हम्म. म्हणलं गायलाच तिथं घाण आहे, गायलाच घाण आहे म्हणलं तिथं.
हं? हं.
थुकत्या त्या पचा पचा, काय नाही वळण नाही काय, नुसतं डोक्याला ताप. फॅन चालूच ठेवलाय की हो. जा हातरून टाका. हाय सर्वांना. हाणेन हाणेनच करते सर. टाका चला. गाय दिसेना की बिचार. लक्ष्मी.
थांबू शकत नाही ग.
पोरगं कसं वरडतंय. हाय सर्वांना. हाय, झालं का जेवण सर्वांचं? सगळं सामसूम. हाय सर्वांना. बघ आता पोरग जायचं नाही म्हणते. <laughs>
कुठं?
बाथरूमला <laughs> जायचं नाही म्हणते. <laughs>
इकडं बघितलंय मी भाऊंना.
अरे लागला रडायला. ए देवा, इथं ये, इथं ये, इथं ये. अ इथून मम्मी दिसते, इथं ये. अय इकडे ये. लाता हाणतय पोरग. देवा
पटू द्या, काय ना होत.
इथं ये, इथं ये. हा किथून मम्मी दिसते तुझी. मम्मी हवा किथून दिसते. इथं ये, इथं बस, इकडे ये.
काय
ते माझ्या तोंडाकडे बघते, रडायचं बंद होते आणि परत चालू करते. बघा आता कमालच केली त्याने तर.
ती वस्तू मला येत नाही रे खायला, तीच खायला.
हा.